आगामी नगरपरिषद निवडणुकीसाठी श्रीरामपूरमध्ये महाविकास आघाडीतील घटक पक्षांमध्ये मोठी राजकीय उलथापालथ झाली आहे. काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात अखेर मैत्रीपूर्ण लढत होणार असल्याचे निश्चित झाले आहे. या निर्णयामुळे श्रीरामपूर शहर आणि तालुक्यात राजकीय वातावरण तापले असून काँग्रेसच्या स्थानिक नेतृत्वाच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष सचिन कोते यांनी आज श्रीरामपूर येथे पत्रकार परिषदेत याबाबत अधिकृत माहिती दिली.
श्रीरामपूर नगरपालिका महाविकास आघाडी म्हणून आम्ही लढवायचं ठरवलं होतं. वरून पक्षाचे आदेश होते आम्हाला, त्याप्रमाणे आमच्या मिटिंगा झाल्या, परंतु काही कारणास्तव आमची आघाडी होऊ शकली नाही. पक्षाचे आदेश आले का आम्हाला स्वबळावर लढवण्यास सांगितलं. त्या आदेशाचं पालन म्हणून आज आम्ही शिवसेना उबाठा गटाची मिटिंग घेऊन पदाधिकारी, तालुका प्रमुख लखन भगत, थोरे मामा, सचिन बर्दे, निखिल पवार यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही एक मिटिंग झाली आणि उद्यापासून फॉर्म भरायला सुरुवात करून नगराध्यक्ष सर संपूर्ण सीटर शिवसेनेच्या पॅनल तयार करून लढणार सपोर्ट.
जिल्ह्यामध्ये कोणत्या कोणत्या तालुक्यात अशी परिस्थिती आहे की तिथं मैत्रीपूर्ण लढत होणार आहे?
आता श्रीरामपूरची परिस्थिती आहे, पहिलं श्रीरामपूरच आहे की जिथं मैत्रीपूर्वक लढत होत आहे.
स्थानिक काँग्रेस आमदार हेमंत ओगले, माजी उपनगराध्यक्ष करण ससाणे आणि जिल्हाध्यक्ष सचिन कोते, तालुकाध्यक्ष लखन भगत यांच्यात झालेल्या बैठकीनंतर हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे, ज्यात शिवसेना ठाकरे गटाने निवडणुकीत पूर्ण ताकदीने उतरण्याची तयारी केली आहे. तालुकाध्यक्ष लखन भगत यांनी दिलेल्या माहितीनुसार नगराध्यक्षपदासह 17 प्रभागांसाठी एकूण 34 उमेदवारांचे पूर्ण पॅनल उभे केले जाणार आहे. याचा अर्थ दोन्ही मित्रपक्षांचे उमेदवार समोरासमोर निवडणूक लढवणार आहेत.
तांत्रिक विषयाच्या कारणाने आमची आघाडी होऊ शकली नाही, त्यामुळं आम्ही स्वबळावर लढणार आहोत. नगराध्यक्ष सगट 34चे 34 पूर्ण म्हणजे पॅनलच उभा आम्ही शिवसेनेचं इथं करणार आहोत.
काय नेमकी आता काय असे कारण आहे की ज्यामुळे आपली जी आहे आघाडी तुटली?
नाही, आम्हाला आता उद्धव साहेबांचा आहे ना आदेशच असा आहे की आपल्या मशालीवर पहिले लढायचं आहे आणि इथं काँग्रेसचे आमदार असल्याकारणाने त्यांचं असं म्हणणं आहे बाबा तुम्ही पंजा घेऊन लढा. पंजा घेऊन लढायचं तरी कशाला? पंजा घेऊन लढायचं असतं तर ते शिवसैनिक कसले? आणि आम्ही इतकं 15-17 वर्षापासून एक निष्ठेने काम करतोय, आमच्याकडे त्या पद्धतीचे लोक आहेत, पण ते त्यांची मानसिकता पंजा घेण्याची नाही आहे. मशाल घेऊन लढायला आम्हाला जो आनंद आहे तो पंजा घेऊन लढण्यात आनंद नाही, त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतलेला आहे का आम्ही इथं स्वबळावर लढणार आहोत पुऱ्या ताकदीने.
महाविकास आघाडीतील दोन प्रमुख पक्ष स्वतंत्रपणे निवडणूक लढवत असल्याने याचा थेट परिणाम काँग्रेसच्या संभाव्य विजयाच्या समीकरणांवर होण्याची शक्यता आहे. या मैत्रीपूर्ण लढतीमुळे मतांचे विभाजन होऊन याचा मोठा तोटा महाविकास आघाडीला होण्याची शक्यता राजकीय तज्ज्ञांकडून व्यक्त केली जात आहे. आगामी निवडणुकीत श्रीरामपूरमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळणार हे निश्चित आहे. याविषयी SNEWS Marathi वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.